राज्यातल्या अनेक महापालिकांच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडल्या होत्या. वेगवेगळ्या कारणांमुळे राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका रखडल्या होत्या. आता राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होणार हे निश्चित झालंय. महापालिकांच्या निवडणुकांसाठीची प्रारूप प्रभाग रचना आता अंतिम झालेली आहे. राज्यभरातील तब्बल एकोणतीस महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना तयार करून राज्य सरकारने ती राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवली आहे. त्यानंतर निवडणूक आयोग ती जाहीर करेल आणि त्यावर लोकांकडून हरकती सूचना मागवल्या जातील आणि त्यानंतर हरकती सूचनांचा विचार करून अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं राज्यात महापालिकांच्या निवडणुका होणार हे निश्चित झालेलं आहे. तर दुसरीकडे यावरून रोहित पवारांनी सरकारवर निशाणा साधलाय. सत्ताधाऱ्यांनी अनेक वाद निर्माण केले, त्यामुळे या घाईत निवडणुका घेतल्या तर आपल्याला फायदा होईल असा सत्ताधाऱ्यांचा मानस असल्याची टीका रोहित पवार यांनी केली आहे.
इतके वाद आता त्यांनी निर्माण केलेले आहेत, त्यांना असं वाटतं की लवकरात लवकर इलेक्शन घेतलं तर या वातावरणामधून तिथून आपण निघू आणि आपली सत्ता ही या महानगरपालिका मुंबईमध्ये येऊ शकते. पण ते विसरून गेले. आत्ताच पाऊस झाला आहे, रस्त्यावरचे लोकंसुद्धा पाण्यात अडकले होते आणि मोनोरेलने हवेतून जाणारे लोकंसुद्धा तिथं अडकले होते. त्यामुळे या सरकार आणि या प्रशासनाच्या आणि या सरकार म्हणजे या प्रशासनाच्या माध्यमातून हे जे सरकार काम करतंय त्याच्या विरोधात लोकं आहेत. त्यामुळे विश्वास आहे भाजप सोडून इतर लोकांची कोणाचीही तिथं सत्ता नक्कीच येऊ शकते.
Zee चोवीस तास.